नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. 21-22 तारखेला गहू पेरलेला आपण आणि आजची 23 तारीख आहे. आजपासून गव्हाला सुरुवात झालेली आहे, पहिली शिप लागलेली आहे शेतकरी मित्रांनो. बघूया ओलीत व्यवस्थापन बघा. आता हे आपली 12 नोझलची शिप लागलेली आहे, 5 HPची टेक्स मोटर आहे. आणि आता शेतकरी मित्र कमेंट करतात की अंतर किती सोडलेलं आहे. धुऱ्यापासून 1.5 पाईप आहे आणि ह्या शिपपासून 50 फूट अंतर आहे शेतकरी, म्हणजे 2.5 पाईप. बघा चांगल्या रीतीने ओलीत होत आहे आणि पूर्ण तुषार सिंचनने ओलीत आहे शेवटपर्यंत शेतकरी मित्रांनो. आणि शेवट एखादं पाणी लागलं पटपाणी, त्याचंही नियोजन आपण केलेलं आहे. दांड पहिलेच फाडला आहे आणि ह्याच दांडामध्ये आपण सरळ शिपा लावलेल्या आहे. इथून कनेक्शन जोडणार, हे बघा, इथून 12 नोझल इकडे आणि इथून 12 नोझल इकडे, असं व्यवस्थापन आहे. आणि खालचं शिपा लागणार आहे 7 आणि वरचं शिपा लागणार आहे 7, असं 14 शिपीचं ओलीत आहे शेतकरी मित्रांनो. 7 दिवसात ओलीत होणार आहे. आणि दिवसाची लाईन आहे 8 घंटे, आपली काही लाईन वाया नाही जाणार आहे. बरोबर फक्त 10 मिनिटाची लाईन वाया जाणार आहे, कारण की आता हे 12 वाजता बंद होणार आहे. 8 वाजता शिप लागली, हे 12 वाजता बंद झाल्यानंतर कनेक्शन जोडा लागेल. हे बघा, कनेक्शन जोडलं, 10 मिनटं लागतंच आपल्याला बंद करणे, बंद करून झाल्यानंतर इथे येणे, जोडणे, पुन्हा चालू करणे, 5-10 मिनटं लागतात. तर चांगल्या रीतीने ओलीत होऊन राहिलं असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. आणि 4-4 घंट्यात चांगलं ओलीत होते 12 नोझलचं तुषार सिंचनने. 4-4 घंट्याची शिप परफेक्ट आहे शेतकरी, कारण की जमिनीमध्ये ओलावा भरपूर आहे. गहू काही जास्त खोल नाही आहे आपला, चेन्यासारखा गहू नसतो, 2 इंच खोल गहू असतो आपला, जास्त नाही आहे, 2-2.5 इंच, जास्त गहू खोल पाहिजे नाही, कारण की आपलं तुषार सिंचन आहे, जास्तीत जास्त 3 इंच तरी गहू निघतो शेतकरी मित्रांनो. आणि सरीचा गहू आहे तर जास्त गहू खोल पडतच नाही, जास्त गव्हावर माती पडत, कारण की पूर्ण माती वरमावर जमा होते, मधात माती काही जास्त राहत नाही शेतकरी मित्रांनो. बघा, बिना सरीचा जर गहू पेरला त्याच्यात माती राहते, तो गहू खोल जातो. तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो आपलं. आणि तुम्ही जितला गहू खोल घ्यान सरीचा तिथलाच वर पडणार, कारण की मंदात मातीच नाही राहत आणि वरम जास्त पडणार नाही का. आणि बिना सरीचा जितला खोल जाईन तिथलाच खोल जातो तो, कारण की सरी राहत नाही त्याला. हे बघा, पद्धतशीर ओलीत होत आहे शेतकरी मित्रांनो. असं नियोजन आहे आपलं यंदा. आणि आपला गहू आहे नर्मदा सागर, आपला नर्मदा सागर गहू पेरलेला आहे यावर्षी. तुम्ही बघितलंच आहे, बॅग मी बीज प्रक्रिया केली होती तेव्हा तुम्ही बघितलंच होतं नाही का. तर ह्या व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया, आपला लॉंग व्हिडिओ येणारच आहे शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.